ते गाव करते जागेवर गावाचा ताबा आहे, ते लोक कुठेही नाहीये, फक्त विकायच्या हेतूनी ते लोक तिथे ऍक्टिव्हिटी चालू आहे. तर आम्हाला पण ठराव पाहिजे की त्यांची नावं बुडवायची, उगाच तिथं बांधकाम करायचं चालू आहे.
या देवस्थान
त्या देवस्थान, त्या दाखवणा देवस्थानमध्ये जे पुजारी आहेत इतर हक्कामध्ये, इतर हक्कातच आहे ना, इतर हक्कामध्ये जे पुजारी आहेत त्यांची नावं कमी करण्यात येईल. कारण की हा जेव्हा तहसीलदारांका आपण विषय घेऊ त्यावेळेस एकाच टायमाला दोन्ही विषय
दोन्ही विषय तेच म्हणतो.
नाही, ते सगळं मी काय लागेल मी तुम्हाला
6 गट नंबर आहे.
पुढं सांगा.
आहे ना?
देवस्थानचं काय आहे का? देवस्थानचं तेवढंच आहे.
हा?
आणि देवस्थानच्या जागेत आहे ना बांधकाम होऊ नये म्हणून तेवढे.
बांधकाम तर ते बोलले आम्ही बांधणार आहे तिथं याच्यामध्ये देवीचे तिथं मंदिर आहे ना, तिथं रूम बांधायचं चालले त्यांचं.
कोणाचा?
तेच ते इतर हाकावाले ते.
त्यांचा कसा संबंध?
मग तेच म्हणून कोणते बांधकाम होऊ नये.
कोणतंही बांधकाम होऊ नये.
नाव लावलेत ना, ते प्रत्येक जण अधिकार टाकते.
नाही, नाही,
आता काय आलं, पुरीच्या पुरी त्यांचे वारस
सगळ्यांची एकदाच नाव काढून टाक, मग टेन्शन नाही राहणार. परत 10 वेळा तेच करत बसणार का? देवस्थानमधून सगळ्यांची नाव काढून टाका एकदाच, टेन्शन नाही राहणार. परत पुढच्या वेळेस कोण उभं राहिलं काय करणार? सगळ्या देवस्थानमध्ये सगळ्यांची नाव काढून टाका, मग टेन्शन नाही राहणार.
बघा, मुख्य वाघोबा मंदिरापासून आहे ना गावचा एक ओढा वाहतो. त्याचं काय झालं, त्या ज्या ओढ्याच्या जागा आहेत त्या म्हणजे त्यांच्या वैयक्तिक आहेत, त्यांच्या जागेवाल्यांचं ते मान्य आहे, पण त्यांनी काय केलं, त्यांची वैयक्तिक जागा आहे म्हणून त्यांनी कमी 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 करत आले. त्याच्यामुळं काय आलं, जे बाकीचे शेतकरी आहेत ना त्यांना पाण्याचा तो
वाघोबा मंदिर येथील ना वडा.
वाघोबा मंदिर ते खालचं टोक काय त्याला बापूजी वाडा. तिथपर्यंत आहे ना तो वाडा.
मानकर आपण.
ऐका ना, जागेचं नाव सांगा तिथं कोणाची जागा आहे.
ऐका ना, बापूजी वा म्हणा ना शेवटचं.
असं भाऊ, जागेचं नाव सांगा तिथं कोणाचा शेवटचा गट असेल ना, एक्सप्रेस हायवे करा. साहेब, वाघोबा मंदिर तर एक्सप्रेस हायवे करा.
हा, असं.
साहेब, तुम्ही स्पॉट पाणी केली ना, दोनच फुटाचा वडा बनवला.
वड्यांचं आहे ना दोन्ही गावचं करा.
आता त्यांनी काय ना ठराव मागितलाय तो आता तुमच्या हा, ठराव.
अहो, हे बनवायला सांगितलं ठराव यांना. शाही माग झाली का पेपर माग झाली काही कळणार.
तरी तुम्ही म्हणले ते झेरॉक्स मारून देतो.
मी करतो.
नाही, नाही, विषय काय झाला, आपली मागची सभा किती तारखेला बसलो होतो आपण? 2 तारखेला ना. आज तारीख किती आहे?
9.
9. म्हणजे 7 दिवसात, 7-8 दिवसात होऊ शकतं. काहीच काय नाही, काहीच नाही. आणि मी तुम्हाला म्हणलो होतो काही अडचण येणार नाही, कोण तुम्हाला उलट बोलणार नाही, तुम्ही फक्त तुमच्या प्रोसेसने करा, डॉक्युमेंट बनवा, तुम्हाला सांगितलं होतं.
सर्कल पंचनामा वगैरे
काय दुर्लक्ष करताय मला?
सांगा वड्यांचं काय अजून दुसरं कोणतं?
पण वडे आता अर्ज आला ना.
दोन्ही औंढे औंढे दोन्ही.
अतिक्रमण काढून त्याची खोली आणि रुंदी करणं.
पहिल्या पहिल्या ह्याच्यात घ्या ते गौरी विसर्जन घाट आहे तिथं समोरच्या
आता मध्ये करू नका.
ऐका, गौरी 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 विसर्जन घाट आहे तिथं आहे ना, तो घाट आहे ना, त्या ह्यानी नावला सतीश चंद्र त्यांनी काय केलं, तिथं पत्रे लावून आहे ना तो घाट बंद, म्हणजे बंदच केला, लोकांना जायला जागाच ठेवली नाही. गौरी विसर्जन पहिला म्हणजे आता पण आहे, ते बंद केलं म्हणून.
गणपती यायच्या आहे म्हणून पाणी
बंद झाल्यामुळे आडला असं त्याचं म्हणणं आहे.
औंढे तुम्ही जो किती काय मूर्ती द्यायली ते सांगा ना. गणपती विसर्जनाचं पण.
आता ज्याचं बांधकाम चालू आहे त्याला एक नोटीस जाऊ द्या.
इकडे.
दोन्ही विषय वेगवेगळे. नाही नाही, नाव लिहितात ना पुढं.
त्यांना ते स्मशानभूमीच्या खाली का? अरे बाप, मग तिथं ओढा जामच झाला पाहिजे औंढोली.
रुंदीकरणासाठी ग्रामपंचायतमधनं या कुठनं काही
ते मूर्त संधारण खात्याकडून.
त्यांच्याकडनं छोटे ठराव केले तर आपल्याला ते आपल्या ग्रामपंचायत पण असेल तर सरकारी का नाही वापरायचं?
ते गाव पांधन आहे सध्या.
तुम्ही अजेंडाला विषय तिसरा कोणता आहे? ओढे दुसरा विषय होता, तिसरा कोणता?
पाण्याचं.
पाणी.
मी एक विषय म्हणतो, आता पुलाचं काम चालू आहे, तुम्ही आता मी बघितलेलं आहे. तो ठेकेदार आहे, तिथं जो मटेरियल पडलेला आहे तो बाहेर विकतो. तो तिथं जे काय गौरी विसर्जन उजव्या साईडला आहे तिथं त्या ठेकेदाराकडून ग्रामपंचायतीने भरावा करून तिथं लेवल गौरी गणपती उतरतील तेवढं तो घ्या.
अहो साहेब, त्यांना आम्ही विचारलं होतं, हीच मातीची गावकीची.